इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू केला गगनावरी या संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगानुसार वाघोलीमध्ये युवा कीर्तनकार हरिभक्त पलायन अभय महाराज मोकमपल्ले यांनी अनोखी कीर्तनरूपी सेवा सादर केली. यावेळी वनराई प्रकल्पामध्ये साठ हजार पेक्षा जास्त वृक्ष लावण्यामध्ये सर्वांनी सहभाग घेऊन समाजामध्ये एक आगळा वेगळा आदर्श निर्माण केला. या अनोख्या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.
कीर्तनकार म्हणून तुम्ही आजच्या पिढीला काय संदेश द्याल?
काय आहे, आज आजकालचा जो समाज आहे तो विषयाच्या, संसाराच्या किंवा मग अ, अनेक प्रकारचे जे विषय आहेत त्याच्याने भरकटलेला आहे, त्याच्यामुळे त्याला सुख भेटत नाही. तुम्हाला जर काही सुखाची अपेक्षा असेल किंवा हा नरदेह जो प्राप्त झालाय तो फक्त आणि फक्त तुम्हाला देवी दिला देह भजना गोमटा. तुकोबाराय म्हणतात की याची देही घडी देवाची भजना. या देहामध्येच तुम्हाला देवाचं भजन घडू शकतं आणि या देहामध्येच तुम्ही काही ना काही देवाची प्राप्ती करू शकता. इतर योनीमध्ये हे ज्ञान तुम्हाला मिळणार नाही, कारण की पशु काय पाप पुण्य जाणती. पशु जे आहेत त्यांना विचार करण्याची क्षमता नसते आणि त्यांच्या ठिकाणी विचाराचं ज्ञानही नसतं. तर या ठिकाणी समाजाला माझं एवढंच सांगणं आहे किंवा प्रार्थना आहे की या नरदेह प्राप्त झाल्यानंतर बाबा की हा नरदेह तुम्ही असाच वाया घालवू नका. या नरदेहाला आल्यानंतर भक्ती करा, भजन करा, एवढंच माझं सांगणं आहे. रामकृष्ण
आजची तरुण युवा पिढी भरकटली, त्यासाठी पालकांनी काय करायला पाहिजे?
महाराज. कसं आहे, आता आपण जे वागतो, हा आपण आता तुम्हाला उदाहरण दिलं तर स- आपण एखादं कार्य करत असताना कोणाकडे पाहतो तर आपल्यापेक्षा जास्त ज्येष्ठ व्यक्तींकडे, त्यांचं समाजाचं आचरण कसं आहे, त्यांनी त्या कार्यासाठी काय केलं. तर आपली जी मुलं आहेत तीही आपल्याकडे पाहत असतात. तर त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्या समोर एक आदर्श जीवन जगलं पाहिजे महाराज. कारण की जर काही शिक्षक जर काही दारू प्यायला लागले तर तरुण पिढी ही तशीच वागणार, किंवा मग आई वडिलांनी, शिक्षकांनी आणि समाजात ज्येष्ठ व्यक्तींनी त्यांच्यासमोर एक आदर्श व्यक्तिमत्व वाद- वागावं आणि त्यांच्याच.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.